तुम्ही केदारनाथला, बद्रीनाथला, गंगोत्रीला, यमुनोत्रीला जर गेलात तर हरिद्वारला उतरलो की रेल्वे स्टेशनच्या बाहेर बोर्ड लावले आहेत, देवभूमी में आपका स्वागत है. ठिकठिकाणी बोर्ड लावले आहेत, देवभूमी में आपका स्वागत है. आपल्या महाराष्ट्रात बोर्ड लागले पाहिजे, संतांच्या भूमीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. जगात सर्वात जास्त संत ज्या राज्यात जन्माला आले ना, अवताराला आले ना, ते राज्य महाराष्ट्र आहे. त्यांच्याकडे केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री चार धाम आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात चार धाम आहे, पण आपल्याला जाण नाही त्याची. पहिलं धाम नाशिक जिल्ह्यामध्ये संत निवृत्ती दादा आहे. दुसरं धाम पुणे जिल्ह्यात सासवडला सोपान काका आहे. तिसरं धाम पुणे जिल्ह्यात आळंदीला तुमची माझी माय विश्वमाऊली ज्ञानोबा आहेत. आणि चौथं धाम आपल्या जळगाव जिल्ह्यात आईसाहेब मुक्ताबाई आहे. या चार धामाजवळ राहणारे लोक आहोत आपण. एक लक्षात घ्या, एक कडूया आपल्याला. आपल्या एखाद्या पोराला विचारा जळगाव जिल्ह्यातलं काय प्रसिद्ध आहे, तो काय सांगतो माहिती आहे? वांगान केळी. ओ केळी ना वांगा.